राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र. यांचा जन्म माघ शुद्ध एकादशी शके सतराशे सहासष्ट म्हणजेच इसवी सन अठराशे पंचेचाळीस. निर्याण तिथी मार्गशीर्ष वद्य दशमी शके अठराशे पस्तीस म्हणजेच सोमवार दिनांक बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा. श्री रावजी पंत आणि सौ गीताबाई हे दोघं भगवत भक्त होते. श्री रावजी पंतांना विठ्ठल भक्तीची ओढ होती आणि सौ गीताबाई यांना लहानपणापासून रामभक्तीची आवड होती. या दोघांना एका सत्पुरुषाच्या कृपेचा लाभ झाला. त्यांना शके सतराशे सहासष्ट म्हणजे इसवी सन अठराशे पंचेचाळीस रोजी पुत्ररत्न झाले. तो दिवस माघ शुद्ध एकादशीचा होता. त्याचं नाव गणपती ठेवलं. लहानपणी सर्वजण त्याला गणू अथवा गणूबुवा असं म्हणत असत. हे गणूबुवा म्हणजेच आमचे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे होत. वयाच्या चौथ्या वर्षापासून आजोबांनी गणूला शिकवण्यास सुरुवात केली. गणू हा हुशार असल्यानं गुरुजी जे शिकवतील ते त्याचं तोंडपाठ होत असे. लहानपणापासून गणूला रामनामाची गोडी होती. आठव्या वर्षी गणूची मुंज झाली. अभ्यासाबरोबर पोहणं, दंड, बैठका, कुस्ती इत्यादी खेळात तो प्रवीण झाला. गणूची रामनामाकडेच ओढ आणि अंगी विरक्ती असल्यानं थोड्याच दिवसात त्यांनी शाळेला रामराम ठोकला. गणू नदीकाठी जाऊन तासनतास रामचिंतन करीत असे. एकदा असंच एक रामदासी गणूला भेटले. गणूनी त्यांना तुम्ही असं गावोगावी का भटकंती करता असं विचारलं. तेव्हा ते रामदासी म्हणाले, मी सद्गुरू शोधार्थ भटकत आहे. गुरुशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. हे ऐकल्यावर गणू आपल्या दोन मित्रांसह घरातून बाहेर पडला आणि मजल दर मजल करीत कोल्हापूरला आला. भिक्षा मागून खाऊ लागला, पण भिक्षा मागून खाणं या दोघांना जमेन असं झाल्यानं ते परत गेले. त्यामुळं गणूच्या वडिलांना गणू कुठे आहे हे समजलं. वडील कोल्हापूरला जाऊन गणूला गोंदवल्याला परत घेऊन आले.
गणू गोंदवल्याला आला खरा, पण तिथं त्याचं मन रमेना. त्यानं नामसाधना चालूच ठेवली. मनात रात्रंदिवस गुरुभेटीचा विचार सुरू होता. गणूचं लग्नाचं वय झालं म्हटल्यावर सरस्वतीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. गुरुभेटीची आंतरिक आस लागल्यानं गणूनं परत घर सोडण्याचं ठरवलं. सुरुवातीला गणू हरिपूर, जिल्हा सांगली इथल्या श्री राधाबाई अक्का या महान अधिकार संपन्न साध्वी स्त्रीकडे आला. त्यांनी गणूला मिरजेच्या श्री अण्णाबुवा या साधू पुरुषांकडे पाठवलं. तिथून तो सटाणे इथल्या श्री यशवंत महादेव भोसेकर उर्फ देव मामलेदार यांच्याकडे आला. तिथून तो अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांकडे आला. स्वामींनी गणूला अत्यंत प्रेमानं जवळ घेतलं, पण मी तुझा आध्यात्मिक गुरु नाही असं स्पष्ट सांगितलं. त्यानंतर गणू हुमणाबाद इथले प्रसिद्ध दत्तावतारी संत श्री माणिक प्रभू यांच्याकडे आला. त्यांनी योग्य वेळ आली की तुझं काम होईल असा आशीर्वाद दिला. त्यानंतर गणू हा काशी क्षेत्रातील तेलंग स्वामींच्या सांगण्यावरून नैमिषारण्यात गेला. तिथं बरीच साधना अभ्यास केला. तिथून तो बंगालमध्ये श्री रामकृष्ण परमहंसांकडे गेला. इतकी सर्व मंडळी भेटूनही सद्गुरू प्राप्ती झाली नाही म्हणून गणू थोडा नाराज झाला. याच वेळी गणूला समर्थ संप्रदायातील रामकृष्ण या नावाचे एक साधू भेटले. त्यांनी गणूला गुरूंचा ठावठिकाणा सांगितला आणि ते साधू म्हणाले, गणू, तू येहळे गावला तुकाराम चैतन्यांकडे जा, तिथं तुझं काम होईल. हे कळल्यावर गणू येहळे गावाला गेला. तिथं श्री तुकामाईंची गाठ पडली आणि तिथंच गणू सेवा करून राहू लागला. मठातील वेगवेगळी सर्व कामं करू लागला. श्री तुकामाईंनी या गणूची अनेक प्रकारांनी परीक्षा बघितली. कधी ते डोहात उडी मारायला सांगत, तर कधी मोठ्या झाडावर चढून सर्व पानं तोडायला सांगत. कधी ते गणूला खरपूस मार देत, पण लगेच प्रेमानं जवळ घेत. या सर्व परीक्षेत गणू उत्तीर्ण झाला हे पाहून श्री तुकामाईंनी गणूला अनुग्रहित केलं आणि श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र दिला आणि गणूचं नाव ब्रह्मचैतन्य असं ठेवलं. तेव्हापासून सर्व लोक गणूला श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर या नावानं ओळखू लागले.
श्री तुकामाईंचा अनुग्रह घेतल्यानंतर त्यांच्या आज्ञेनं श्री ब्रह्मचैतन्य महाराज नैमिषारण्यात साधनेसाठी गेले. यानंतर महाराजांनी गंगोत्री, काशी, अयोध्या, इंदोर, उज्जैन इत्यादी ठिकाणी वास्तव्य करून साधन केलं. या ठिकाणाहून महाराज परत गोंदवल्याला आले. आईनं आग्रह केल्यानं श्री महाराजांनी परत गृहस्थाश्रम स्वीकारला. आपली पत्नी सौ सरस्वतीबाई यांना ते माहेरहून परत गोंदवल्याला घेऊन आले. आईच्या आग्रहाखातर श्री महाराजांनी गावचं कुलकर्णीपद स्वीकारलं, पण ते त्यांनी जास्त दिवस सांभाळलं नाही. थोड्याच दिवसात श्री महाराजांच्या पत्नी सौ सरस्वतीबाई यांनी देह ठेवला. सौ सरस्वतीबाईंच्या निधनानंतर महाराजांनी दुसरं लग्न करावं असं गावातील लोक आणि आई आग्रह करू लागली. केवळ आईच्या आग्रहाखातर श्री महाराजांनी यमुनाबाई या नावाच्या जन्मांध मुलीशी लग्न केलं. तिचं नाव सरस्वतीबाई असं ठेवलं. या सौ सरस्वतीबाई शेवटपर्यंत महाराजांच्या जवळ होत्या. महाराजांनी सन अठराशे नव्वद नंतर गोंदवल्यात थोरल्या राम मंदिराची स्थापना केली. श्री महाराजांच्या मातोश्री सौ गीताबाई यांनी महाराजांच्या जवळ काशी यात्रा करण्याची इच्छा प्रकट केली. त्याप्रमाणे महाराज त्यांना काशीला घेऊन गेले. तिथून ते अयोध्येला गेले आणि अयोध्येतच महाराजांच्या मातोश्रींनी देह ठेवला. इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये महाराजांनी नैमिषारण्यात कायमचं जाण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी तयारीही सुरू केली. परंतु या दरम्यान गोंदवल्यात दुष्काळ पडला. सर्व भक्तगण महाराजांना न जाण्याबद्दल विनवणी करू लागले, परंतु महाराज आपल्या निर्णयावर ठाम होते. आणि एकाएकी थोरल्या मंदिरातील रामरायाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ही घटना अतर्क्य आहे. श्रीरामाची मूर्ती तर पाषाणाची, पण या पाषाणातही देवत्व आहे याची प्रचिती या अश्रूंमुळं सर्व साधकांना आली. रामरायाचे अश्रू जेव्हा महाराजांनी पाहिले तेव्हा महाराजांनी आपला नैमिषारण्यात जाण्याचा बेत रद्द केला. सन एकोणीसशे पाच नंतर परत एकदा महाराज नैमिषारण्यात जाऊन आले. सन एकोणीसशे नऊमध्ये जेकब या नावाच्या इंग्रज अधिकाऱ्यानं श्री महाराजांवर विषप्रयोग केला. या घटनेचं श्री महाराजांनी अभंगाद्वारे वर्णन केलंय. विषप्रयोगानंतर महाराजांना दम्याचा त्रास होऊ लागला. तो इसवी सन एकोणीसशे बारा नंतर वाढतच गेला, म्हणून ते निर्वानिर्वीची भाषा करू लागले.
आपल्या मागे गोंदवल्यातील सर्व व्यवस्थित चालावं म्हणून त्यांनी व्यवस्थापनपत्र तयार केलं आणि यासाठी श्री ब्रह्मानंद महाराज यांना प्रमुख विश्वस्त म्हणून नेमलं. रविवार दिनांक एकवीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजीचा दिवस उजाडला. महाराज सकाळपासून आपल्या जाण्याची सूचना भक्तांना देत होते. रात्री नेहमीप्रमाणे ते भजनाला उभे राहिले. त्यावेळी त्यांच्या मुखातून निर्याणाचे अभंग येऊ लागले. पहाटेच्या वेळेला महाराजांनी सर्वांकडे प्रेमानं पाहात शेवटचा अभंग म्हटला. भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला. आज पुण्य पर्व काळ, पुन्हा नाही ऐसी वेळ. राम राम वाचे बोला, आत्मसुखा माझी डोला. दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का. याप्रमाणे मार्गशीर्ष वद्य दशमी शके अठराशे पस्तीस म्हणजे सोमवार दिनांक बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा या दिवशी पहाटे श्री महाराजांनी श्रीरामाला अखेरचा नमस्कार केला आणि माझ्या माणसांना सांभाळ अशी आर्त विनंती केली आणि शेवटी जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण, ही एक ओळ उच्चारून त्यांनी सूर्योदयापूर्वी दहा मिनिटे अमृत घटकेवर देह ठेवला. श्री दासराम महाराज असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या हातच्या चिपळ्या आमच्या घरी श्री महाराजांच्या शिष्या चंपूताई यांनी आणून दिल्या. काही सांगण्याच्या आधीच श्री दासराम महाराज यांनी सूचकतेनं त्या चिपळ्या महाराजांच्या आहेत हे सांगितलं. दरवर्षी श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या पुण्यतिथी दिवशी आमच्या घरी या चिपळ्यांची पूजा केली जाते. श्री दासराम महाराजकृत श्री गोंदवलेकर महाराज यांचा निर्याणाचा अभंग. ब्रह्मचैतन्य हे ब्रह्माचा आकार, चैतन्य साकार गोंदवल्यासी. नामासाठी आले नामीच राहिले, नाम गरजले त्रैलोक्यात. सांगती सकळा करावे भजन, घातले आसन आपण ते. श्रीराम श्रीराम त्रिवार उच्चार, करोनिया स्थिर रामी झाले. शालिवाहन शके अठराशे पस्तीस वद्यदशमीस मार्गशीर्षी. प्रथम प्रहरी सोमवार दिनी श्रीराम होऊनी अमर झाले. ब्रह्मचैतन्य ते ब्रह्मरूप ठेले, कीर्तिरूपे उरले दासापाशी.
हे होतं परमपूज्य श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.